नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विचारणा केलेली होती, बऱ्याचशा वेगवेगळ्या व्हिडिओला कमेंट देखील करतायत की जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कसे असतील. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटोमध्ये आलेली मंदी कधी तेजीमध्ये त्या ठिकाणी बदल होईल, बाजारभावाचा अंदाज देत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो बाजारभाव मंदीमधून तेजीकडे कधी जाणार त्या ठिकाणी, अशा संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण शाहू व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. सेटिंग या ठिकाणी आपण बघतायत, बऱ्याच प्रमाणामध्ये खूप चांगली सेटिंग या ठिकाणी झाली. वाढती थंडी असेल, ढगाळ हवामान असेल, त्याचप्रमाणे सातत्याने पडणारा दव बादड असेल, यामधून चांगली सेटिंग करताना आपल्यासोबत शेतकरी आहेत. शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेताना शाहू व्हरायटी आहे आणि आता सध्या लागवड करताना काही शेतकरी विरांगची लागवड करताय. शाहू चांगली व्हरायटी आहे, पण फेब्रुवारी आणि एंडिंगला किंवा मार्चच्या पहिल्या हप्त्यात लागवड करणार असाल तर त्या ठिकाणी बासष्ट बेचाळीस व्हरायटीची निवड तुम्ही करा. आपला दादा हा शाहू व्हरायटीचा प्लॉट कधी लागवड केलेला आहे?
आपण नोव्हेंबरमध्ये
नोव्हेंबर साधारणतः,
अं, साधारणतः एक दोन तारखेला आणि तीस तारखेला डिसेंबर ऑक्टोबरच्या
म्हणजे आपण साधारणतः एक दोन नोव्हेंबर पकडू.
दोन दिवस. हा
नोव्हेंबर गेला, डिसेंबर पूर्ण गेला, दोन महिने झाले.
दोन
आज दोन डिसेंबर म्हणजे दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला व्हिडिओ घेतोय. बासष्ट दिवसाचा प्लॉट आहे.
बासष्ट.
एकंदरीत काय वाटलं एवढी थंडी आणि गेल्या चार पाच दिवसापूर्वी जो पाऊस होता, सातत्याने पडणारं दव बादड पावसापेक्षा जास्त, यामध्ये तुम्हाला काय वाटलं या व्हरायटीमध्ये किंवा डॉक्टर किसानचे वेळापत्रक घेऊन पानाची किपिंग क्वालिटी असेल, सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय, हे पूर्ण सेट झालेले आहे. बघ बघितलं आपण पूर्ण झाडं लगडलेले आहे, सफरचंदासारखा हा माल आहे, सफरचंद दिसतंय आणि पूर्ण लगडलेलं दिसतंय. याबद्दल फक्त एका वाक्यात तुम्हाला विचारतो, तुमचं पूर्ण नाव सांगा,
सोमनाथ चंद्रभान मुसळ.
राहणार. आपला यापूर्वी एक व्हिडिओ आपण एक दहा बारा दिवसापूर्वी घेतला होता.
हो, केला.
आपला मोबाईल नंबर
त्र्याण्णव पंचवीस झिरो अडुसष्ट सातशे बावन्न.
काय वाटलं तुम्हाला एवढ्या थंडीमध्ये उष्टा बेड,
उष्टा ब्लेड आणि पहिल्यापासून मार्गदर्शन त्याच्या एकदम भारी रिझल्ट आले. फुलगळ अजिबात नाही, काहीच फुलगळ नाही, काही नाही. अहो दहा दहा वाजेपर्यंत याच्यात दुःख राहत होतं, पण काहीच फुलगळ नाही.
ते सफरचंदासारखा आकार आहे,
त्याचं फक्त एवढंच का तुमचं जे आपलं जे नेहमीप्रमाणे शेलोड येतं ना, ते वेळापत्रक आणि त्याचे स्प्रे हे खूप महत्त्वाचे.
ते केल्यानंतर काही टेन्शनच घ्यायचं.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कांद्याच्या रोपाबद्दल आता उद्या परवा कांद्याची लागवड करताय, काय वाटलं?
हो, उद्यापासूनच लागवड चालू करायची.
कांद्याचं रोप पण बऱ्याचशा पावसात जोडलं, दव दव धुक्यामध्ये बरं.
एकदम भारी. हो, धुक्यात थोडं दाट व्हायला होतं, तुम्ही म्हणा काही टेन्शन घेऊ नका, त्याची काडी बनवू आपण. अहो एकदम भारी काडी झाली.
नक्की मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की ही जी मंदी अचानक आली, या मंदीच्या पाठीमागचे कारण न सांगत बसता तेजी कधी येईल नीट लक्षात घ्या, व्हिडिओ तुम्ही तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडेसात वाजता बघणार आहात.
हो.
मग पुढच्या बारा ते पंधरा दिवसामध्ये हळूहळू जास्त काही तेजी येणार नाही, परंतु आज जो काही दर आहे एक साधारणतः सहा ते सात रुपये किलोपासून चौदा पंधरा रुपये किलोपर्यंत दर आहे. हाच दर पंधरा जानेवारी ते वीस जानेवारीला पंधरा जानेवारी ते वीस जानेवारीला साधारणतः या ज्या देशी गावरान व्हरायट्या या व्हरायट्यांचा दर असा असेल की बारा रुपये किलोपासून ते बावीस ते पंचवीस रुपये किलो दर त्या ठिकाणी त्या या व्हरायट्यांना मिळणार. ज्या काही हायब्रिड व्हरायटी आहे त्यामध्ये जो काही चार ते पाच रुपये किलो दर आहे आणि दहा रुपयापर्यंत आहे तो दर आठ ते दहा रुपयापासून किलो प्रति किलो दर नीट लक्षात घ्या, तो दर साधारणतः बारा ते तेरा रुपये किलोपर्यंत जाईल. आता तुम्ही म्हणाल देशी आणि हायब्रिडमध्ये इतका फरक का? पाच सहा रुपये किलोचा फरक राहणार, कारण हे सफरचंदासारखं दिसणारी व्हरायटी आहे. याची बघा क्वालिटी बघा, लाल अजून पिकायला सुरुवात झाली तर दिसणार नाही कुठंतरी पिकायला. आता ही साईज बघा तुम्ही, खाली जमिनीपासून ही साईज तुम्हाला दिसते, सफरचंदच दिसत आहे. तर मग ही साईज अजून कशी वाढवता येईल, हे पानांची किपिंग क्वालिटी आपल्याला कशी टिकून ठेवता येईल. हा जो वरती शेंडा आहे, हा जो वरती शेंडा आहे याचं फुल तुम्ही बघू शकता. एवढ्या थंडीमध्ये पानांची किपिंग क्वालिटी. याच दरम्यान लाल कोळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो, त्यासाठी एक आठ दिवसातून दोन फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी करायच्या. पहिली फवारणी झेडेल एक अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम, एक दोन तीन दिवस जाऊ द्या. भुरी आणि डावणी मिल्डूसाठी एक फवारणी महत्वाची आहे. दोघंही रोग पावडरी आणि डावणी मिल्डूसाठी त्या ठिकाणी डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी करा. आणि त्याच दरम्यान तुम्हाला जमिनीतून साईज वाढवण्यासाठी ड्रीपमधून काय खत दिलं पाहिजे, आतमधला रंग चांगला कसा राहिला पाहिजे, त्यासाठी एकरी एक लिटर नीट लक्षात घ्या. पावसाळी हंगाम वेगळा, थंडीमधील हंगाम वेगळा, पुढे येणारा उन्हाळी हंगाम वेगळा. आता सध्या जिथं साईजच्या अडचणी आहे, जिथं पंधरा वीस दिवसात पंचवीस दिवसात प्लॉट सुरू होणार आहे, आठ दहा दिवसात सुरू होणार आहे, त्या ठिकाणी एकरी एक लिटर एकरी एक लिटर शुगर स्टार ग्रो स्टारचं आणि पाच kilo P M S P M S potash, magnesium आणि सल्फर हे तिन्ही एकत्र असलेला कंटेन एकरी पाच किलो तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफटची फवारणी झाली, डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डूसाठी डावणी किंग आणि झेड अठ्ठ्याहत्तरची फवारणी झाली. आता तुम्हाला अडचणी त्या ठिकाणी येणार, फळ माशी डंक मारणारी माशी असेल, टुटा अपसोलाटा असेल, त्यासाठी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की दर दहा दहा दिवसाला चांगलं इन्सेक्टिसाइड देत असताना पहिली फवारणी या ठिकाणी जर जसंही पौर्णिमा असेल, अमावस्या असेल त्यावेळेस मिओथ्रीन अडीचशे मिली, ॲसिपेट दीडशे ग्रॅम, सहा ते आठ दिवस जाऊ द्या. झेडेक्स नंतर ही आठ दिवसाने फवारणी घ्यायची मिओथ्रीन आणि ॲसिपेट. त्यानंतर परत आठ दिवस जाऊ द्या, मध्ये एखादी चांगली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही घ्या.
फळ फुगवण्यासाठी फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी वेगो मास्टर, थंडी दुपारचं टेम्परेचर वाढतंय, संध्याकाळी हळूहळू टेम्परेचर खाली येतंय, पहाटे खूप थंडी असते आणि दवबादळ असते, त्यावेळेस फळांना चिरा जाता कामा नये. त्याच्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून वेगो मास्टर पाचशे मिली, टेककॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम ही फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करा. ॲसिफेट झालं तुमचं, मिओथ्रिन झालं, दहा दिवस जाऊ द्या. वेगो मास्टर टेककॅलची मध्ये चार दिवसानंतर फवारणी केली, एखादा परत चांगला बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, बुरशीनाशकचा स्प्रे त्या ठिकाणी करत असताना जांतो असेल, करपा असेल, सातत्याने दवबादळ पडते, त्या ठिकाणी अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली बावीस टीन दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे, त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची वायोगो ऐंशी मिली, मोवेंटो ओडी दोनशे मिली. प्लॉट सुरू झाला, प्लॉट सुरू झाला, अजून साईज चांगली मिळवायची, चांगलं त्या ठिकाणी या फळामध्ये गर भरायचं आहे, वजन वाढवायचंय. कॅरेट भरताना त्या जी काही खटकी आहे वरती आपण उचलतो त्याच्या अगोदरच वीस किलोचं वजन मिळवण्यासाठी त्या ठिकाणी वरतून फवारणी करायची. ॲजिटेक सी पी पी यू दोनशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. आणि त्याच दरम्यान दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचंय पाच किलो इंडिकेमचं झिरो झिरो एक्कावन्न ह्या खताची ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. पानं सातत्याने टिकून ठेवण्यासाठी जानेवारीच्या पंधरा वीस तारखेला बाजारभावात चार ते पाच रुपये किलो दर वाढणार आहे. मग फेब्रुवारीमध्ये कसे असतील? परत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला का मार्च आणि एप्रिलचं सांगा, मे आणि जूनचं सांगा. दोन हजार चोवीस वर्षामध्ये मी सांगितलं होतं की टोमॅटोसाठी संपूर्ण वर्ष सुवर्ण वर्ष असेल, दोन हजार पंचवीस हे वर्ष सुवर्ण असेल. नीट लक्षात घ्या, सुवर्ण असेल की नसेल हा व्हिडिओ देखील येत्या पंधरा वीस दिवसामध्ये तुमच्यापर्यंत देईल. साहेब एक प्रश्न विचारतो तुम्हाला, डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्ही पावसाळी हंगामामध्ये दोन प्लॉटला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, आता देखील या प्लॉटचं जुन्याच बेडवर तुम्ही मार्गदर्शन घेतलं, प्लॉट कशा संदर्भात बनला, कसा बनला, खर्च खरंच तुम्ही करत असल्यापेक्षा कमी झाला का?
कमी झाला, खूप कमी झाला. आणि जो याच्या आधी याच वावरामध्ये प्लॉट होता तो असं जमला नव्हता आणि त्याच्या आधीच रोग गेला होता. तुम्हाला बोललो होतो, जेव्हा मला तुमची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून कळाली त्यावेळेस तुम्हाला बोललो की बा आपले असं असं खराब होऊ राहिले. तुम्ही काय म्हटले होते का मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण सुधरू त्याला. खरोखर सुधारले, तुमची ट्रीटमेंट चालू झाल्यापासून चांगलं झालं टमाट्याचं.
आता हे उष्ट्या बेडवर लावल्यावर काय अनुभव?
अहो इथे एकच नंबर झाले ना.
<laughs> नक्कीच शेतकरी मित्रांनो, इथं डॉक्टर किसानची वाहवा करायला मी या ठिकाणी आलेलो नाही, परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस एखादा मार्गदर्शकाची जोड शेतकऱ्याला मिळते आणि तो शेतकरी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ते वेळापत्रक राबवतो, तेव्हा अशा प्लॉटची निर्मिती, बाजारभाव आपल्या हातात नाही, कितीही कमी बाजारभाव राहिले, क्वांटिटी आणि क्वालिटी जर चांगली आपल्याला मिळाली तर नक्कीच आपल्या हातात नफा आल्याशिवाय राहत नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.